नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपण महाराष्ट्रामधील जवळपास सर्व बाजार समितीचे कापूस बाजारभाव आपण रोजच्या रोज अपडेट सांगत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती मारेगाव या ठिकाणी चौदाशे नऊ क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जात एच फोर मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी पाचशे चौऱ्याऐंशी क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जात एच फोर मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी एकशे पंधरा क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे पासष्ट रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी एकशे छत्तीस क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सात हजार एकशे चोपन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार सत्तावीस रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी तीन हजार सातशे क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सहा हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल.